आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात सुगरण पक्षी. दिवसाची सुरुवात ही पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते आणि पक्षी चारा खातानाचे जे क्षण आहेत ते पाहताना मनाला एक प्रकारचं समाधान मिळतं. आणि पक्ष्यांमधील जो आनंद आहे ना तोही पाहायला मिळतं. आता सुगरण पक्षी उडून गेलेला आहे इतर पक्ष्यांना बोलवण्यासाठी. आणि पक्ष्यांमधील हीच एकतेची भावना, प्रेमाची भावना आपल्याला दिसून येते. एकमेकाबद्दल असलेलं प्रेम हे आपल्याला दिसून येतं. तर थोड्याच वेळामध्ये आपल्याला येथे सुगरण पक्षी दिसून येतील. पक्षामध्ये एकमेकाबद्दल प्रेम असतं आणि ते एकमेकांना मदतही करतात संकटाच्या वेळेस. तर आपल्याला थोड्याच वेळामध्ये ते सुगरण पक्षी पाहायला मिळतील. तर आपण पाहू शकतात व्हिडिओमध्ये सुगरण पक्षी आलेला आहे. आणि पक्षामध्ये एकमेकाबद्दल असलेलं प्रेम हे दिसून येतं. पक्ष्यांमध्ये जगण्यासाठी जरी संघर्ष असला तरी ते संघर्षाचं जीवन जगत असतात. पक्ष्यांना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो आणि संघर्षाशिवाय जीवन नाही.
सकारात्मक विचार हे आपल्याला पाहायला मिळतात पक्ष्यांकडून, सुंदर असे क्षण पाहून. आणि आयुष्यामध्ये जर सकारात्मक विचार असतील तर काहीही अशक्य नाही. आपलं लक्ष हे आपल्या ध्येयाकडे असलं पाहिजे, म्हणजे जे आपण ठरवलेलं आहे ती गोष्ट पूर्ण झाल्याशिवाय हार मानायचीच नाही. आणि हार कधी होत असते तर अर्ध्यावटच प्रयत्न सोडून देणे. अर्धवट जर प्रयत्न जर केले तर त्यामध्ये यश कधीही मिळत नाही आणि हेच पराभूत होण्याचं मुख्य कारण असतं. शेवटपर्यंत जो प्रयत्न करत राहतो तोच यशस्वी होतो. त्यामुळे यशस्वी व्हायचं असेल तर हार मानायची नाही, प्रयत्न करत राहायचं, यश हे नक्कीच मिळतं. आणि पराभूत होण्याच्या भीतीमुळे प्रयत्न सोडायचे नाहीत. प्रयत्न जर सोडले तर मग आयुष्यामध्ये यश मिळणं खूप अवघड आहे. आणि स्वतःवर विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःवर जर विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा, एक क्षण पक्षासाठी. Save bird, save nature.